शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, शेतकरी महिलेचे मंगळसूत्र हिसकावले, दोन चोरट्यांना बेड्या, अंबाजोगाई तालुक्यातील घटना. पुढली मोठी बातमी निघते, प्रधानमंत्री पीक विम्याचे सरकारी पोर्टल बंद, शेतकरी ऑनलाईन त्रासले आणि ऑफलाईनसाठी पोहोचले. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना हेक्टरी साठ हजार रुपयांची मदत द्या, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, कोरडवाहू शेतीसाठी हर्टी ॲपचा आधार, नोंदणी करा, विहिरीसाठी अनुदान मिळवा, अनेकांची वर्क ऑर्डर निघाली. पुढली मोठी बातमी निघते, कळंब कृषी कार्यालयात शेतकऱ्यांचा ठिय्या, नुकसानीची तक्रार नोंदवण्याचे ॲप बंद, हेल्पलाईन व्यस्त, भरपाईचा प्रश्न. पुढली मोठी बातमी निघते, कमी भाव शेतमाल विकायचा कशाला, तारण कर्ज योजनेचा फायदा घ्या ना, सोयाबीनला हमी भावापेक्षाही कमी दर, भाव वाढतील तेव्हा विकता येईल शेतमाल. पुढली मोठी बातमी निघते, तुरीची आवक कमी होताच दहा हजार रुपयांवर भाव, सुरुवातीला दिला आठ हजार रुपयांचा भाव, वणी बाजारपेठातील चित्र, व्यापाऱ्यांचा फायदा. पुढली मोठी बातमी निघते, आठ हजार शेतकरी अनुदानास मुकणार, पीएम किसान ई केवायसी करणं गरजेचं. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांवर पांडुरंगाची कृपा, दोन हजार बावीसचा पीक विमा उद्यापासून होणार जमा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. धन्यवाद.